हॅलो फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला दिव्याच्या अमावस्येसाठी समईला धोती कशी नेसवायची आणि दिव्याच्या अमावस्येसाठी एक सुंदर असं डेकोरेशन कसं करायचं ते तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे बघू शकता तुम्ही, समईला मी मागे पाईप बांधून एक घेतलेली आहे. तुम्ही काठीसुद्धा बांधू शकता सुतळीच्या साहाय्याने किंवा दोऱ्या, कोणताही तुमच्याकडे दोरा असेल त्याच्याने तुम्ही बांधून घेऊ शकता. आणि इथे घेतलेला आहे मी धोतर. तर इथे बघू शकता तुम्ही, धोतर हे माझं खूप मोठं आहे आणि समई जेमतेम त्याच्या मानाने खूप लहान आहे. तर धोतराला मी मधून फोल्ड करून घेतलेलं आहे पहिल्यांदा आणि नंतर मग त्याला परत त्याचे तीन फोल्ड केलेले आहेत. तिथे बघू शकता तुम्ही, जेवढी तुमच्या समईची उंची असेल त्या त्याच्या मापाने तुम्ही त्याचे फेल फोल्ड करून घ्या. जर धोतर खूप मोठा असेल तर या प्रकारे त्याला प पहिल्यांदा मधून एक फोल्ड द्या आणि नंतर मग जेवढी समईची उंची असेल त्या तितक्या साईजने तुम्ही ती फोल्ड करा. जर तुम्ही पाटावर किंवा आणि डब्यांवर वगैरे ठेवणार असाल समई तर थोडंसं समईपेक्षा थोडीशी उंची धोतराची जास्त ठेवा, जेणेकरून त्याचा आपल्याला पायघोळ व्यवस्थित करता येईल. तर इथे मी तीन फोल्ड, पहिल्यांदा एक फोल्ड करून घेतलेला आहे आणि नंतर परत त्याचे तीन फोल्ड करून त्याला माझ्या समईच्या थोडंसं एक दोन इंच तरी जास्त उंची मी इथे ठेवलेली आहे. तर पहिल्यांदा हे सगळं फोल्ड करून झाल्यानंतर आपल्याला त्याच्या दोन्ही साईड्सना पिना लावून घ्यायच्या आहेत व्यवस्थित, त्याला सेट करून घ्यायचं आहे. आणि मध्ये दोन्ही साईडना दोन्ही इथे बघू शकतो मी, एका साईडला ग्रीन कलरचे काठ आहेत आणि एका साईडला चॉकलेटी कलरचे काठ आहेत. तर दोन्ही साईडला मी पिना व्यवस्थित लावलेल्या आहेत आणि मध्ये सुद्धा एक पिन व्यवस्थित लावून घ्यायची आहे, त्यामुळे मधला कुठ कोणताही पदर त्यातून निसटणार नाही. तर अशा प्रकारे तीन ठिकाणी तीन पिना लावल्यानंतर तुम्हाला व्यवस्थित त्याच्या निर्या करून घ्यायच्या आहेत. आणि निर्या करताना एक लक्षात घ्या, ज्या साईडला तुमचा पहिला जो निरीचा पहिला पोर्शन ज्या साईडला असतो त्याच साईडला तुमच्या निरीचा शेवटचा पोर्शनसुद्धा झाला झाला पाहिजे. इथे बघू शकतो तुम्ही, ग्रीन कलरचे काठ बाहेरच्या साईडने आहेत आणि चॉकलेटी कलरचा सा काठसुद्धा मी बाहेरच्या साईडलाच घेतलेला आहे. एक साईड आत आणि एक साईड बाहेर असं अजिबात करायचं नाही आहे. तर दोन्ही साईडचे काठ दोन्ही एकाच दिशेनं असायला हवेत. आणि आता निर्या केल्यानंतर बघू शकता तुम्ही, निरी ही विषम संख्येत करा, सात नऊ किंवा पाच अशा विषम संख्यांमध्ये करा. त्याचं कारण मी सांगते. इथे बघू शकतो तुम्ही, माझ्या झालेल्या आहेत सात निर्या. तर आपल्याला काय करायचं आहे, तर आपण समई घेतलेली आहे आणि आता बघू शकतो तुम्ही सात निर्या झालेल्या आहेत, त्यातल्या उजवीकडच्या तीन निर्या आणि डावीकडच्या तीन निर्या अशा तीन तीन निर्यांना मी एकत्र करून पिणा लावून घेतलेला आहे आणि मधली एक निरी सोडलेली आहे. तर मधली एक निरी यासाठी सोडलेली आहे, तर मधली जी निरी आहे ती आपण समईची जी मधली काडी असते, उदाहरणार्थ असं समजा की आपण एखाद्या देवाला हे धोतर नेसवतोय तर आपल्याला देवांच्या गळ्याभोवती ते असं गुंडाळायचं आहे. इथे बघू शकता तुम्ही. तर याप्रमाणे मधली जी निरी आहे तर ती आपल्याला असं मध्ये समईची जी गाडी असते त्याच्याबरोबर गोल गुंडाळायची आहे. जितकं तुम्हाला लागेल तितकं तुम्ही गुंडाळून घ्या आणि जो राहिलेला एक्स्ट्रा पार्ट असतो तो दोन्ही साईडला पिना थोड्याशा ओपन करून त्यात परत तुम्ही अटॅच करून अटॅच करा.
तर बघू शकता तुम्ही मध्या साईडला मी पूर्ण धोतर व्यवस्थित लावून घेतलेलं आहे आणि साईडच्या दोन्ही जे जे एक्स्ट्रा पार्ट होते ते सगळं दोन्ही पिनांमध्ये ॲड परत ॲड केलेलं आहे. आणि आता काय करायचं आपल्याला बॅक साईडला ह्या दोन्ही पिना आपण लावलेल्या आहेत, तर बॅक साईडला त्रिकोण करून दोन्ही दोन्ही ज्या साईड आहेत त्या बॅक साईडला आपल्याला अटॅच करून घ्यायच्या आहे. तिसरी पिन तिथे कुठेही लावायची नाही आहे, फक्त आपल्याला दोन्ही साईड एकत्र करून तिथे एक पिन लावायची आहे बाक मागच्या साईडला गळ्याच्या भोवती. तर आता बघू शकतो मी मी आधी तीन फोल्ड केलेले होते या धोतराला, तर त्याच्या तीन फोल्ड म्हणाल तर तुम्हाला त्याचे सहा असे पदर येतात. पहिल्यांदा आपण जेव्हा पुढून आपण मोजायला चालू करत तर तीन फोल्ड केल्यामुळे त्याचे पदर सहा असे झालेत. दोन्ही साईडला सहा असे काठ काठाचे सहा पदर येतात. तर त्यातला जो शेवटचा काठ आहे तो मी जी मागे पाईप लावली आहे ते झाकण्यासाठी यूज केलेला आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, जे काठ मागचे पूर्ण झाकून घ्यायचे आहेत त्याला लगेच पिन लावायचे नाही, फक्त त्याच्यावर तुम्हाला ते पूर्ण पाईप दिसणार नाही किंवा तुम्ही काठी लावली असेल तर काठी दिसणार नाही. अशा प्रकारे त्याला मागच्या साईडहून तो पदर पूर्ण मागच्या साईडचा जो पदर असतो धोतराचा तो पूर्ण कव्हर करायचा आहे. आणि इथला पहिला पहिला जो पदर असतो तो आपल्याला उलटा घ्यायचा आहे. इथे बघू शकता तुम्ही, मी दाखवलेला आहे. पहिला जो पदर असतो त्याला आप उजव्या साईडचा मी बघू शकता तुम्ही चॉकलेटी कलरचा पदर करते, तर त्यातला जो पहिला पदर आहे तो आपल्याला पूर्ण उलटा करून घ्यायचा. इथे बघू शकता तुम्ही हिरवा पण दाखवते मी, तर तो असा पूर्ण पालटून घ्यायचा आहे मधल्या साईडला, दोन्ही काठांना मध्ये घ्यायचा आहे बरोबर. आणि हे करताना बघू शकतो मी खाली पहिल्यांदा खाली ज्या पिना लावलेल्या होत्या आपण, म्हणजे पहिल्यांदा फोल्ड करताना मी तुम्हाला पहिल्या तीन पिना सांगितल्या होत्या दोन्ही साईडला आणि मध्ये जी पिन लावलेली असते तर त्या पिना खाली दोन्ही साईडला आलेल्या असतात. तर हे फोल्ड करायच्या आधी तुम्हाला त्या दोन्ही पिना काढायच्या आहेत, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित फोल्ड करता येईल. तर दोन्ही साईडच्या पिना खालच्या काढून घ्यायच्या आणि मग जो पहिला पदर असतो तो बॅकवर्डला आपण टाकून मध्ये बरोबर गळ्याच्या साईडला, म्हणजे जो आपला गळ्याच्या साईडला आपण पोर्शन लावलेला आहे तिथून हिरवा काठ आणि चॉकलेटी काठ हा दोन्ही बरोबर समोर समोरासमोर एका समोर घ्यायचे आहेत. इथे बघू शकता तुम्ही मी पिना सगळ्या काढून घेतलेल्या आहेत. आणि मागं जी आपण आता पाईप घेतलेली होती त्यावर जो पदर जाणार होता तर त्या पदराला मी व्यवस्थित दोन्हीकडून पिना लावून घेतलेला आहे. आणि मग आतल्या ज्या निर्या आहेत त्या सगळ्या व्यवस्थित सेट करायच्या आहेत. आणि मग जो मध्ये पदर आता बघू शकता तुम्ही आलेला आहे चॉकलेटी आणि हिरवा पदर, तर त्याला बरोबर मध्ये एकत्र घेऊन तिथे एक तुम्ही टाचणी लावा किंवा पिनसुद्धा लावू शकता, पण टाचणी लावायला सोपी जाते. आणि जे आपण म्हणतो बॉल बॉल टाचण्या असतात किंवा बॉल पिन्स असतात त्या तशा वापरा, म्हणजे त्या कपड्यांमध्ये जास्त अडकून जात नाहीत आणि लगेच निघत पण नाहीत. तर त्यामुळे बॉल पिन्स ज्या बॉलच्या टाचण्या मिळतात त्या वापरा यासारख्या. आणि आता हे झालेलं आहे व्यवस्थित करून बघू शकता तुम्ही. आणि मग नंतर तुम्ही त्याला तुमच्याकडे जी काही ज्वेलरी असेल त्यानुसार सजवू शकता. जर तुमच्याकडे कंबरपट्टा वगैरे नसेल तर तुम्ही एखादं गळ्यातलं सुद्धा समय, कारण समई छोटी असते आणि त्यामुळे तुम्ही त्याला व्यवस्थित कंबर एखादं गळ्यातलं मोत्याचं ते सुद्धा घालून त्याला कंबरपट्टा म्हणून घालू शकता. आणि आता मी आता हे तुम्हाला दाखवते डब्यावर ठेवून. मी आधी तुम्हाला सांगितलं होतं की मी समईपेक्षा एक दोन इंच जास्त घेतलेलं होतं, त्यामुळे तुम्हाला ही धोती व्यवस्थित करता येते. जसं काही एखादा देव मांडी घालून बसलेला अवतारात आपल्याला दाखवत आहे तो, तर त्याचप्रमाणे मी आता जो पदर खाली आलेला आहे त्यांना तिथे सुद्धा एक पिन लावून घेतली आहे. आणि मग दोन्ही साईडला आपल्याला ते मांडी घालून बसलेत अशा प्रकारे त्याला ते धोत्राचा अरेंजमेंट करायचा आहे. ते बघू शकता तुम्ही. फक्त हे व्यवस्थित तुम्ही सेट केल्यानंतर आपोआप ते सगळं ते त्याचे पदर पडत जातात. फक्त तुम्हाला त्याचे व्यवस्थित प्लीट्स करून घालायचे आहेत आणि नंतर मग तुम्हाला जे काही तुमच्याकडे ज्वेलरी असेल त्यानुसार तुम्ही घालू शकता. आणि तुमच्याकडे जर विष्णूचा मुखवटा असेल जो निळ्या कलरमध्ये येतो किंवा आकाशी कलरमध्ये येतो तो फक्त तुम्ही त्यावर ठेवू शकता. जर तुम्ही इन केस डेकोरेशनसाठी म्हणून समई लावणार असाल किंवा जर तुम्ही दिवे लावणार असाल तर तुम्ही फक्त ॲज it is करू शकता.